कोणती रोपं या कुंड्यांमध्ये लावलेली आहेत. इथे ह्या पहिल्या कुंडीमध्ये मी निंबोणीचं झाड लावले, लिंबाचं आपलं. आणि बरीच वर्ष झाले, कुंडी अगदी छोटी आहे. याला आता फळधारणासुद्धा व्हायला लागलेली आहे. इथं एक फूल येऊन गेले बारीक, आणि आता त्याच्यापासून थोड्याच दिवसामध्ये या लिंबोणीला लिंब यायला सुरुवात होतील पहा. त्यानंतर ही हँगिंगमधली कुंडी आहे जी आज मी खाली काढली होती, आणि त्याच्यामध्ये मी आज दोन रंगाचे चिनी गुलाब लावलेले आहेत. ह्या कुंडीमध्ये गवती चहा लावलेला आहे आणि त्याच्या शेजारी हे कवठाचं रोप आहे की जे मोठं झाल्यानंतर मी दुसऱ्या ठिकाणी लावणार आहे. या कुंडीमध्ये कोरफड आहे, खूप वाढली होती, त्यातली मी बरीचशी शाळेमध्ये नेऊन परसबागेच्या कडेने लावली आहे आणि आता छोटंसं रोप सध्या त्या याच्यामध्ये ठेवलेलं आहे. इथे ही कुंडी पण हँगिंगमधलीच आहे आणि याच्यामध्ये मी आजच ऑफिस टाईम लावलेला आहे की जे रोमल्यानंतर मग मी ते वरती हँगिंगला अडकवणार आहे. पुढच्या कुंडीमध्ये आहे पुदिना. त्याच्यावर असा हात फिरवला की असा सुंदर वास येतो बघा, असा फ्रेश असा ताजा पुदिना इथे मी लावलेला आहे, छान बहरलाय. आणि या कुंडीमध्ये आहे वांग, की ज्याला आत्ता सध्या वांगसुद्धा आलेलं आहे. पानाच्या आडून तुम्हाला दिसतंय की नाही बघा. आणि इकडनं फुलंसुद्धा आलेली आहेत. त्यानंतर पुढच्या कुंडीमध्ये माझ्या हे लिलीचं रोप आहे. पानं सगळी वाळून गेली होती म्हणून मी ती खुडून टाकलीत आणि आता त्याला बहर आलाय बघा. कंद दिसत आहेत खाली आणि वरती अशा पद्धतीनं सुंदर असं फूल आले. एका याला चार दिशेला चार असे, आणि ते कापल्यानंतर प्रत्येक याला अशा कळ्या आलेल्या आहेत. त्यानंतर पुढच्या कुंडीमध्ये आहे ओवा. याला सुद्धा असा हात लावला आणि वास घेत की मस्त असा ओव्याचा सुगंध येतो. हे ओव्याचं झाड आहे. पुढच्या कुंडीमध्ये अशा पद्धतीनं मी एक हँगिंगचंच रोप आहे.
या इथे जास्वंद आहे. हो.
तेजस, चल.